KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
केळं सगळे टाकले तसे.
चांग भलं. पाऊस आला, घरला चला, या तुम्ही मागे. गो चांग भलं. गो चांग भलं. पाऊस आला, घरला चला. गो चांग भलं. पाऊस आला, घरी चला. गो चांग भलं. पाऊस आला, घरी चला. गो चांग भला. पाऊस आला, घरी चला.
ಅವ್ವ ಹಾಂಗ್ ಕೂತಾಳಲ್ಲಕಿ.
महाभारताशी निगडित सण पांडवांना वनवास ते क्षण वेळ अमावस्याची. बैलगाड्या जुंपल्या, रानाकडे वळल्या, शहर ओसाड पडली. मुरुम तारीख तीस. आजचा दिवस म्हणजेच कृषीशी निगडीत असा परंपरागत चालत आलेला सण म्हणजेच वेळ अमावस्या. या क्षणाची शेतकरी वर्गातून आतुरतेने वाट पाहिलं जातं. द्वापर युगापासून चालत आलेल्या रूढी परंपरा आजही कलयुगात जोपासलं जातं, त्यालाच भारतीय संस्कृती आणि परंपरा म्हणलं जातं. दिनांक तीस वार सोमवार म्हणजेच मार्गशीर्ष महिन्यातील अमावस्याचे म्हणजेच वेळ अमावस्या सण मुरुम शहर परिसरात उत्साही आणि भक्तिमय वातावरणात आपली रूढी परंपरा जोपासत साजरी करण्यात आली. महाभारताशी शेतकरी बांधवांशी निगडीत असा सण मानला जातो. शेतामध्ये पाच पांडव पूजन करून विविध फळ फळावळ, पुरणपोळी, खीर, ज्वारी, बाजरीचे उंडेचा नैवेद्य दाखवून सणाची सुरुवात होते. पांडवावर ज्यावेळी वनवासात जाण्याची परिस्थिती आली तेव्हा ती वेळ अमावस्याची होती आणि तेव्हा त्यांना वनात पिकणाऱ्या विविध भाजीपाला, फळ फळावळाचा केळीच्या पानावर भोजन करून त्यांनी वनवासाला सुरुवात केली आणि तेव्हापासून वेळ अमावस्या म्हणजेच येळवस सण अस्तित्वात आली असे आख्यायिका आहे.
मूळ कर्नाटकी असणारा सण महाराष्ट्रात धाराशिव, लातूर, सोलापूर, नांदेड आणि परळीच्या उर्वरित भागात वेळ अमावस्याचा सण शेतकरी वर्गातून मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. मार्गशीर्ष अमावस्याला हा उत्सव साजरा केला जातो. दिनांक तीस वार सोमवार रोजी शहर गाव ओसाड पडली असल्याचे चित्र दिसून आले. शहर गावातील घरांच्या सुरक्षेसाठी मुरुम पोलीस प्रशासनाच्या वतीने दिवसभर शहरात पेट्रोलिंग चालू होते. वेळ अमावस्यानिमित्त आज रोजी शहर व परिसरातील नागरिक शेतीकडे कूच करतात. शेतातील लक्ष्मी देवी पांडवाचे विधिवत पूजन संपन्न होते. काळ्या आईचे रण फेडणारा सण असल्याचे बोलले जाते. या सणादिवशी शहरात शांतता तर रानावर खिलबिलाट असते. आजच्या रोजी संपूर्ण शेतकरी वर्ग शेतातील पांडव पूजन करून एका अर्थाने वनराईचे भक्तिभावनाने पूजा करतो. पूजेला ज्वारीचे, बाजरीचे उंडे, विविध भाज्या मिसळून बनवलेलं भजी, खीर, शेंगापोळी, ज्वारी भाकरी, बाजी भा बाजरी भाकरी यासह अनेक पदार्थाचे प्रसाद निवेद म्हणून दाखवतात. चांगो चांगभला, पाऊस आला घरला पळा, हर हर महादेव, इडापिडा टळू दे, बळीचं राज्य येऊ दे हे जयघोष केला जातो. या पूजेचे वैशिष्ट्य म्हणजे यात कुठलेच पौरोहित्य आरत्या नसतात. उंड्यावरच ज्योत पेटवली जाते. मंत्र नसतात की कोणतीच पोथी. सगळी पूजा स्वतः बळीराजा करतो. हा सण साजरा करताना त्याच्या चेहऱ्यावर भावाची चिंता नसते की उत्पन्नाची. दुपारच्या वेळी उतू दवडलं जातं, म्हणजे शेवया एका छोट्या बोळक्यात घालून गौऱ्यावर शिजवल्या जातात, त्याचे उतू घालवतात. ज्या दिशेला उतू जाते त्या दिशेला चांगले पीक येणाऱ्या काळात येईल अशी भावना असते. आजच्या दिवशी शेतकरी शेतामध्ये अनेक मित्रपरिवार पाहुण्यासह वनभोजनाचे आस्वाद घेतात. मुरुम व परिसरात आज शहरात गावात शुकशुकाट असते तर रानात मात्र खिलबलाट दिसून येते. रानातील रब्बी पीक हरभरा, बोरे, ऊस, ओल्या तुरीच्या शेंगा, कच्चे गहूवर ताव मारतात. एकंदरीत आजच्या दिवशी रानमेवावर पोट भरून आस्वाद घेऊन नंतर खीर, भजी, उंडे, भाकऱ्या भरितावर ताव मारून वरून आंबील पिऊन शांत झाडाच्या सावलीखाली विश्रांती घेऊन संध्याकाळी उशिरा घरी परततात. एकंदरीत आजचा दिवस म्हणजेच वनराईचे भक्तिभावाने पूजन व वनभोजनासाठी मुरुम व परिसरातील सर्व समाजाचे शेतकरी अगदी भक्तिभावनेने सण साजरे करतात. एकतेचं प्रतीक म्हणूनही सणाला ओळखले जाते. एकंदरीत कुणी प्रथा परंपरा म्हणून तर कुणी कृषीशी निगडीत तर कुणी रब्बी पिकापासून आरोग्य पौष्टिक आहार मिळतो या भावनेने जरी सण साजरे होत असले तरी आपली संस्कृती जोपासली जात आहे हे महत्त्वाचे. मुरुम शहरातील पाटील परिवाराच्या वतीनेही सहकुटुंब सहपरिवार अनेक वर्षापासून ही परंपरा जोपासत वेळामोशा सण उत्साहात साजरी करतात. या प्रसंगी माजी मंत्री बसवराज पाटील, जिल्हा बँकेचे चेअरमॅन बापूराव पाटील, उमरगा जनता बँकेचे चेअरमॅन शरण बसवराज पाटील आणि यावर्षी चिरंजीव माधव शरण पाटील यांचीही या सणासाठी हजेरी लागली. प्रतिवर्षाप्रमाणे कृषी संस्कृतीमधील सण वेळ अमावस्या मुरुम ग्रामीणमधील पाटील मळा येथे आज दर्श वेळ अमावस्या निमित्त शेतात जाऊन आरास पूजा केली. तसेच माझ्या शेतकरी बांधवांना समृद्धी आणि भरभराट लाभो अशी प्रार्थना करून शेती माती ही कृषी संस्कृतीचा आत्मा आहे. मराठमोळ्या सणामधून आपण आपल्या मातीतल्या संस्कारांना जपतो. शेती आणि मातीशी आपली नाळ कायम घट्ट ठेवली पाहिजे. आजच्या दिवशी कृतज्ञता म्हणून आरास पूजन करून पूजा करतो. पशुधनाची देखील आपण कृतज्ञ राहून सेवा जपतो, असे मत यावेळी पाटील यांनी व्यक्त केले.
शेतकरी बांधवांना येळ अमावस्याच्या हार्दिक शुभेच्छा. येळ अमावस्याचा सण प्रामुख्याने लातूर, धाराशिव, सोलापूर आणि कर्नाटकातला काय भाग या भा ह्या भागामध्ये अतिउत्साहानं साजरा केला जातो. आज शेतकऱ्याचा सगळ्यात मोठा उत्साहाचा सण आहे येळ अमावस्या. म्हणजे याला कर्नाटकमध्ये येळ म्हणजे सात, सातवी अमावस्या म्हणून याला येळ अमावस्या असं नाव आहे. आणि सर्व शेतकरी बांधव घरा गावात आजच्या दिवशी सर्व गावातील दुकाने, मार्केट व घरे कडेकोटपणे बंद करून सर्व शेतकरी शेतीकडे येतात. तसेच ज्या बांधवांना शेती नाही अशा बांधवांना खास करून जेवणासाठी शेत शे वनभोजनासाठी आमंत्रित केलं जातं. आणि ह्या ह्या सणाचं एक वै वैशिष्ट्य म्हणजे या सणामध्ये रब्बीच्या हंगामात जे जे पीक आपल्या शेतामध्ये येतं, हरभरा असेल, वाटाणा असेल, गाजर असेल, काकडी असेल, सर्व असं सर्व पिकाची मिळून भाजी केली जाते. त्याला भजी असं नाव आहे आमच्याकडे प्रचलित. जे की भजी तुम्ही कुठल्याही हॉटेलमध्ये गेला किंवा कुठल्याही शहरामध्ये गेला तर तुम्हाला खायला मिळणार नाही. असं एक वनभोजन आमच्या शेतकरी कुटुंबाच्या वतीनं केलं जातं. तसेच खीर आहे, तसेच आंबील, खिचडा असं पारंपरिक पद्धतीचं आपल्याकडे जेवण तयार बनवलं जातं. आणि हे हे जेवण थंडीचे दिवस असल्यामुळे आपल्या शरीरासाठी चांगलं असतं, उपयोगी असतं, आरोग्यदायक असतं. म्हणून ह्या सणाला अधिकाधिक आमच्याकडे खूप महत्त्व आहे. परत एकदा महाराष्ट्रातल्या किंवा कर्नाटकातल्या सर्व शेतकरी बांधवांना हात जोडून विनंती, हा सण वर्षानुवर्षे असाच उत्साहात साजरा करावा व आरोग्यदायी राहावे ही ही सर्वांना माझी विनंती. नमस्कार, धन्यवाद.
नमस्कार. आज आम्ही पाटील परिवारातर्फे सर्वजण सहकुटुंब आम्ही येळावासाठी शेताकडे आलेलो आहोत. हे आमचे आई आहेत. आज त्यांनाच आपण विचारू, आज त्यांना कसं वाटतंय. अव्वा ಯಾನಂತೀರಿ ಇವತ್ತು ಹೊಲ ಕಡೆ ಬಂದಿದ್ದು?
ಹ್ಞೂ. ಕನ್ನಡ ಏನು ಮರಾಠಿ?
ಕನ್ನಡ ಕನ್ನಡ ಮರಾಠಿ ಅದು ಬಿ ಯಾವ್ದು ಬೇರೆ.
ಇವತ್ತು ಹೊಲ ಕಡೆ ಬಂದಿದ್ದೇವು.
ಹ್ಮ್ ಎಷ್ಟ್ ವರ್ಷ ಹಿಡಿದು ಎಲ್ಲ ಇದು ಮಾಡ್ತೀರಿ? ಎಷ್ಟ್ ವರ್ಷ ಹಿಡಿದು ಬರ್ತೀರಿ ನೀವು ಹೊಲ ಕಡೆ?
ನಾವು ನಿಮ್ಮ ಮನೆಗೆ ಬಂದಿಟ್ಟು ಚಾಳಿಸ್ ವರ್ಷ ಆಯ್ತು ಈಗ.
ಹಾ, ಅವಾಗ ಹಿಡಿದು ಪಾಂಡವ್ರ ಪೂಜಾ ಮಾಡ್ತೀರಿ.
ಚಾಳಿಸ್ ವರ್ಷ ಮಾಡ್ತೀವಿ. ಹ್ಞೂ, ಮಾಡ್ತೇವೆ.
ಇದೇ ಹೊಲಕ್ ಬಂದ್ ಮಾಡ್ತೀರಿ ನೀವು ಎಲ್ಲಾ ಪರಿವಾರ, ಎಲ್ಲಾ ಮೊಮ್ಮಕ್ಕಳು, ಸಸ್ದ್ಯಾರು.
ಇದೇ ಹೊಲಕ್ಕೆ. ಹ್ಞೂ, ಎಲ್ಲ ಎಲ್ಲ ಇದೇ ಇದೇ ಹೊಲಕ್ಕೆ ಬಂದು ಮಾಡ್ತೇವೆ.
ಹಾ, ಹ್ಯಾಂಗ ಅನಸ್ತದ ಹೊಲಕ್ ಬರ್ನ ಇವತ್ತ?
ಮಜಾ ಅನಿಸ್ತದ, ಭಾಳ ಚಂದ ಅನಿಸ್ತದ.
ಚಂದ ಅನಸ್ತದ? ಹಾ, ಎಲ್ಲ ಹಿಂಗೆ ವರ್ಷಿಗೆ ಬರ್ತೀರಿ?
ಹ್ಞೂ, ವರ್ಷಕ್ಕೆ ಬರ್ತೇವೆ. ಹ್ಞೂ, ಎಲ್ಲ ಚಲೋ.
ಹಾ, ಚಲೋ ಎಲ್ಲ. सांगितल्याप्रमाणे हे आमचे सर्व परिवार आज येळावासाठी एकत्रित आहे. वर्षभराचं पूर्ण ह्या शेतातलं म्हणजे निसर्गावर अस अवलंबून असल्यामुळं आम्ही पूर्ण शेत मेहनतीनं प्रत्येक पिकासाठी मेहनत घेऊन आम्ही करतो, या शेतात आम्ही पिकवतो. आणि आज एक दिवस एवढा आनंदाचा राहतोय आमचा की सांगता व सर्व परिवार मिळून आज आम्ही शेताकडे येऊन एकत्रित जेवणाचं, पूजा करण्याचा आनंद घेतो आणि असंच हे परंपरेनं चालू राहावं अशी इच्छा व्यक्त करतो.
KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.